माझ्या भावाचा आणि माझ्या वहिनीचं चार दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची, त्याच्यात माझ्या बहिणीचा हात आहे, तिच्या पूर्ण फॅमिलीचा हात आहे. मी त्याला मारलेलं आहे, त्या माझ्या वारीचा बी हात आहे आता त्याच्यामध्ये. माझ्या लेकाला न्याय भेटीन तेव्हाच मी त्याची बॉडी इथून उचलीन.
jalgaon शहरात अनैतिक संबंधातून एका तरुणाची निर्घृणपणे हत्या झाल्याची घटना घडली आहे. ज्या तरुणाची हत्या झाली त्याने काही वर्षांपूर्वी लव्ह मॅरेज केलं होतं, पण लग्नानंतर मावस भावाच्या प्रेमात पडलेल्या त्याच्या पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या केल्याचा आरोप आहे. मागच्याच आठवड्यात jalgaon जिल्ह्यात ऑनर किलिंगची थरारक घटना घडली होती. त्यानंतर आता अनैतिक संबंधातून तरुणाची हत्या झाल्यामुळे jalgaon शहर चांगलंच हादरलंय. आकाश पंडित भावसार असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत होता. jalgaon शहरातील कालिंका माता चौक परिसरात शनिवारी रात्री चार ते पाच जणांनी धारदार शस्त्रांनी वार करत त्याची हत्या केली होती. पोलिसांच्या प्राथमिक तपासात आकाशची हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचं समोर आलंय. दोन हजार अठरामध्ये आकाशने पूजा नामक तरुणीशी लव्ह मॅरेज केलं होतं, पण लग्नानंतर पूजाचे तिचा मावस भाऊ अजय मोरेशी सूत जुळलं होतं. त्यांच्या अनैतिक संबंधाची माहिती झाल्यानंतर आकाश आणि पूजामध्ये सतत वाद व्हायचे. त्यांच्या चार दिवसांपूर्वी देखील असाच वाद झाला होता. तेव्हा पूजाने त्याच्यावर वार होतील अशी धमकी दिल्याचा आरोप आकाशची आई आणि बहिणीने केलाय.
माझ्या भावाचा आणि माझ्या वहिनीचं चार दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला हा मरणार आहे म्हणे. आणि इथं तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची, त्याच्यात माझ्या बहिणीचा हात आहे, तिच्या पूर्ण फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. पोलिसांतर्फे माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमकी काय काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे आमच्या आईच्या घरी ते चार पाच माणसं आले. त्या तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ऍड्रेस दिला त्यांना. तेव्हा त्यांनी जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केले.
अच्छा, मागणी काय आपली आता?
मग पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर दोन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
मला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उचलणार नाही. ज्यांनी त्याला मारलेले त्या माझ्या वारीचा बी हात आता त्याच्यामध्ये. माझ्या लेकाला न्याय भेटीन तेव्हाच मी त्याची बॉडी इथून उचलीन. मला न्याय भेटल्याशिवाय मी उचलणार नाही. मी त्याच्याबरोबर आडी का मरण होईल, मी आडीच पशी राहील.
ताई,
मी हलवणारच नाही, मी हलवणारच नाही माझ्या लेकाला अडून.
माझ्या भावाला चावून घेतलं ना आता.
काल काय नेमका प्रकार घडला होता?
नेमका प्रकार आहे, घरी माझ्या लेकाले प्लाझावर बसलेला होता माझ्या आकाश.
खाली घे थोडा, तो जनबंधू व्यवस्थित पकड.
तिच्या मावश्या दोघी तिघी मावशीची मुलं ते सर्व आमच्या घरी आले. हिने पत्ता दिला त्यांना, प्लाझावर बसलेला आणि ते सर्व तिथं जाऊन त्याला मारून आले.
त्यांचं जे आहे ते काही अनैतिक संबंधावरनं काही वाद झाले होते. त्या हिशोबाने हे त्यांनी बोलले होते की माझ्या सासूजवळ बोलले की जसं बुवा यांच्यावरती आता दोन दिवसात वार होणार आहे, तीन दिवसात वार होणार आहे. तर माझ्या सासूंनी माझ्या मिसेसला सांगितलं, माझ्या मिसेसनी मला सांगितलं. त्या हिशोबाने ते मी तुम्हाला सांगतोय तसं.
अच्छा, मागणी काय आपली आता?
तिला पूर्णपणे जाणीव होती.
हां, आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पोलिसांतर्फे परिपूर्ण प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित जे काय आहे, जे गुन्हेगार आहे खरोखर त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे.
आपली मागणी काय आता?
या हत्याकांडात आकाशची पत्नी सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप आहे. तिनेच मारेकऱ्यांना आकाशचा ठाव ठिकाणा सांगितला असंही बोललं जातंय. या प्रकरणी आकाशच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून जळगावच्या शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना अटक झाली आहे.
काल अ, रात्री अ, शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आकाश पंडित भावसार, वय सत्तावीस वर्ष, या तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. अ, त्याची आई श्रीमती कोकिळा पंडित भावसार यांनी अ, सदर घटनेबाबत शनीपेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादीवरून शनीपेठ पोलीस स्टेशन येथे एकशे दोन ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद प्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर मयताच्या आईच्या फिर्यादीनुसार अ, सदर अम, जो मयत आहे त्याची पत्नी म्हणजे फिर्यादीची सून हिचे अजय मोरे म्हणून अ, अ, जो व्यक्ती आहे तिच्यासोबत अनैतिक संबंध असल्याचे त्यांनी सांगितले. त्या अनैतिक संबंधातून त्यांचे वाद होते आणि त्या वादातून अजय मोरे, त्याच्यासोबत चेतन सोनार व इतर तीन अज्ञात इसम यांनी काल रात्री त्या तरुणाचा खून केलेला आहे, अशी त्यांनी फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्याचा तपास A P I Mansuri a, Shanipeth police स्टेशनचे हे करत आहेत. अ, याच्या तपासामध्ये सदर गुन्ह्याचे जे कारण फिर्यादीने सांगितले त्या बाबतीत तपास करण्यात येत आहे. तसेच इतर जे आरोपी फरार आहेत त्यांचा देखील शोध सुरू आहे.
आकाशची अतिशय क्रूरपणे हत्या झाली आहे. मारेकऱ्यांनी त्याला एकटं गाठून सपासप वार केले, त्यामुळे तो जागीच ठार झाला. आता या प्रकरणात पुढं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.